नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 13 मार्च 2025. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2900 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1800 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4800 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3900 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.